चार इस्टू अर्धा रेशो आहे आपला. Nursing home, nursing home. एका एकाला 4 बोंडे येणार आहेत गावडे दादा म्हणजे.
हे दोनच येणार, चार बोन येत नाही. दोन येते, चार दोन आहे.
मागाशी 4 म्हणले. आणि प्रत्येक झाडाच्या मुळात एवढं पडलं पाहिजे म्हणते सुंदर दादा राणा. आणि हे सुंदर माटवणकर दादा 15 वेळा बोलवलं तेव्हा आज आलेत. आणि हे मालक आहेत, 15 दिवसांनी आज आलेत. एका एका झाडाला आपल्या हाताने टाकत बसायचं, आता दिवसभर तेच काम आहे. कुदळ मारल्या कारणाने, कुदळ मारल्या कारणाने आता आपण जाऊया घरी. हा बघा सूर्यफूल इकडं कमी, म्हणजे इथं पाणी जास्त आहे म्हणजे वाढ कमी. इथं नाचणी, हे मिरच्या, वांगी, चवळी, वाली, लाल भाजी. हे गावडे दादा
आरशासारखं दिसतंय. पाण्यात तुम्हाला बगळा एक उडताना दिसेल, त्या साईडनं त्या साईडला गेला. क्लिअर कट बगळा पाण्यात उडताना दिसतोय आपल्याला. आणि हे पाणी आता कमी व्हायला लागलंय. हा जो बांध आहे तो फुटला, त्यातलं पाणी कमी व्हायला लागलंय, त्यामुळे थोडंसं आता
पडायची काम
हे पाणी टिकतं का नाही बघायला पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण कुदळ घालायला जाणार आहोत आणि त्याचबरोबर आपण गावडेदादांनी उघडलेलं नवीन नर्सिंग होम सुद्धा बघणार आहोत.
तार.
नर्सिंग होम काय आहे किंवा कुदळ घालणे काय असतं हे आपण पूर्ण बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल.
पण आता झालं व्हायचे.
तर आपण ह्या ठिकाणी शेणखत आणि राख मिक्स करणार आहे. राख याच्यासाठी कारण झाडांच्या जे मुळात किंवा झाडांच्या बुडक्यात मुंग्या होतात, तर राख टाकली तर मुंग्या होणार नाहीत आणि शेणखत त्यांना पोषण देणार आहेत. तर हे आता मिक्सिंग आणि ह्याची जी पूर्ण प्रक्रिया आहे ती आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
आणि ह्या शेणखतात आता आपण दुसरं खत टाकणार आहे. आणि हे बघा सूर्यफूल कसं आलंय राणा. आणि हे सुंदर माटवणकर दादा 15 वेळा बोलवलं तेव्हा आज आलेत. आणि हे मालक आहेत, 15 दिवसांनी आज आलेत. आणि हे तुम्हाला कणीस कुठं आहे दिसतंय का बघा. बघा इथं आहे कणीस, आहे का? हे कणीस आहे, हे सूर्यफूल आहे, हे पुढं नाचणी, इकडं मिरच्या आहेत, इकडं मिरच्या आहेत, इकडं परत नाचणी, हे सूर्यफूल. हे सगळ्यात लास्टला लावलंय, म्हणजे लास्टला आपल्याला बघायला घावलं. असे 4-5 प्लॉट आहेत सूर्यफूलचे.
एवढा पडायला पाहिजे, एकाच्या मुळात एवढा पडला पाहिजे.
आता शेणखत मिक्सिंग झालंय आणि प्रत्येक झाडाच्या मुळात एवढं पडलं पाहिजे म्हणते सुंदर दादा. बघा एवढं ही शेणखत कसं भुसभुशीत आहे, म्हणजे चारा संकरित होतात. हे शेणखत आता प्रत्येक झाडाच्या मुळात टाकायचं, एका एका झाडाला आपल्या हाताने टाकत बसायचं. आता दिवसभर तेच काम आहे.
कारण पाणी गेलं ना, ह्या काय इथे पडला.
काय वेळ पडला? हां,
जर पाणी कमी लागतं ना त्याची वाढ जोरात होते. हे बघा जोरात वाढ झाली, त्या कोणग्याची सुद्धा जोरात वाढ झाली. कमी पाणी लागतं त्याला, आणि ह्याला पाणी जास्त लागतं, म्हणजे ते वाढ कमी झाली पाणी जास्त लागल्यामुळे.
म्हणजे काय होते पिकाला?
पिकाला पाणी कमी पाहिजे प्रमाणात, ह्याला जास्त प्रमाणाच्या बाहेर पाणी लागतं, कारण जमीन जरा ती दलदलीत आहे ना, त्यामुळे पाणी इकडे जास्त लागतं. आणि ह्याला कमी पाणी लागलं, हे बघा तेव्हा वाढ मोठी झाली, त्याला कमी पाणी लागलं की वाढ मोठी झाली. पाणी जास्त लागलं की वाढ जरा कमी होते.
तर हे असं खत टाकायचं, कसं टाकतात बघा.
असं टाकायचं नसतं, मुळात टाकायचं असतं. आता टाइम कमी आहे म्हणून असं टाकतो.
हे असं मुळात टाकलं की त्याच्यावर चरी वडणार, चढी वडलं का हे खत आहे ते त्यांच्या मातीखाली जाणार.
माती खाली जाणार,
आणि परत एकदा बघू शकताय, कीड तुम्हाला लागलेली दिसेल.
पाय
कीड लागली म्हणजे काय, तर आपण रसायन टाकलेलं नाही. हा बघा केवढं मोठं बघा.
औषध मारले
आणि आपण औषध मारणार नाही. ह्या वर्षी आपण काय होतंय काय नाही ते शिकतो आणि पुढच्या वर्षीपासून ह्या वर्षीच्या जी शिकवण आहे ती आपण लागू करणार आहे. आणि आपले जे मार्गदर्शक आणि शिक्षक आहेत ते हे आहेत.
अर्ध्या डोक्याची हाय.
हायसाठी एक लाईक होऊन जाऊ देत आणि सबस्क्राईब पण होऊन जाऊ देत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, या बघा या पानांना कीड लागली, हे किडे पण आहेत ह्याच्यावर. आता किडे लागले, कीड लागली म्हणजे काय विषय, तर आपण ह्याच्यावर औषध मारलेलं नाही आणि औषध मारणार नाही. आणि इथं आपण शेणखत टाकलेलं म्हणजे रसायनाचा आपण वापर केला नाही. आता हे शेणखत काय होणार, हे जे दादा जरी पाडतात ते शेणखत टाकल्यानंतर ते आपोआप मातीखाली जाणार आहे आणि मातीखाली गेल्यावर ते झाडाला मिळणार आहे. आता ते झाडाला मिळालेलं खत, माझी चर होती ती,
नाही ही बघा <laughs> तुमची तिथे
अशा चरी मारून घेणार आपण. म्हणजे हे जे खत मध्ये पडलंय ते जाणार बरोबर झाडाच्या मुळात.
मुळा.
मुळात गेल्यामुळं झाडाची वाढ चांगली होणार आहे, पानं जास्त येणार आहेत. तर ही नाचणी, इथं सूर्यफूल आहे, याला अजून चरी नाहीत, इथं आपण चरी मारलेत. तुम्हाला दाखवतो जाऊन चरी कुठं मारलेत.
असं पुढं आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की तण येत आहे किंवा वीड येत आहे, म्हणजे पीक सोडून दुसरं येतं ते, हे असं
ते काय घालतो कुदळ घालतो लागणार आपल्या
असं एक एक काढून ठेवलंय साईडला, आहे का?
कापा होय आणि पाणी लावून.
खणन घालणार नाही पहिलं
म्हणजे ह्याला पण रसायन नाही, त्या
हां,
खणन घालणार नाही.
कीडला पण रसायन नाही आणि कशालाच रसायन नाही. हे मका कसा आलाय बघा आपल्या, एका एकाला 4 बोंडे येणार आहेत गावडे दादा म्हणजे.
हे दोनच येणार, चार बोन येत नाही, दोन येते.
मागाशी 4 म्हणले,
चार दोन आहेत ना, त्याला चार येणार, एकामेकाला दोनच येणार.
असं आहे गणित. मागाशी 4 म्हणले ना, आता 2 म्हणते. तर या चवळ्या आहेत साईडला लावलेल्या, गावडे दादांच्या मिसेस लावत होत्या, हाताने टोकत होत्या. तुम्ही बघितला असेल व्हिडिओ, बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघा जा. हा
होय तरी म्हणा म्हणते.
होय साहेबा,
आता ह्या चरी मारायच्यात, ह्या मारलेल्या दाखवतो तुम्हाला कशा मारल्या. काही मी मारल्या, ज्या खराब आहेत त्या मी मारलेल्या आहेत. ज्याचा <laughs> इथे येऊन बोला. त्या बघा ह्या चर आहेत अशा, म्हणजे आता ते खत टाकलेलं ते असं साईडला होणार दिसतंय. ते चऱ्या मारल्यामुळे ही माती वर आली. आता ह्या मातीत हे खत गेलं, तर मातीत गेल्यामुळे काय होणार, ते झाडाला गावणार, पाणी बिणी जायला बरं पडणार. आणि पाणी कमी द्यायचं सूर्यफुलाला, हे आमचं लक्षात आलं आहे, कारण जिथं पाणी जास्त आहे तिथं कमी वाढतंय बघा.
ते पाणी कमी आहे ते बघा कसं आलं
हे पाणी जास्त, इथं जास्त पाणी सुटतंय, हे कमी पाणी आलं आहे, एकाच टाईमला लावलं आहे, हे नंतर लावलेलं आहे. म्हणजे कसं हे भरून झालं का इकडं आपल्याला बघायला झालं.
पाणी खूप लावतो.
सूर्यफुलाचा मळा बघितलं किती भारी दिसणार आहे आपला. इथं सूर्यफूल आहे, इथं सूर्यफूल आहे. हे कुठलं झेंडूचं फुल आहे मध्येच. <laughs> ठीक आहे,
कुठे? हां हां, हे झेंडूचं फुल.
हे सूर्यफूल, हे सूर्यफूल आणि हे सूर्यफूल. दम लागलाय काम करून, आता मी करतो 2-4 चऱ्या, म्हणजे आल्यासारखं काहीतरी केलं का वाटन. आणि मी घेतो हा म्हणा
अंगठ्या कसा बटन दबतो आहे मा, अंगठ्यावर बटन दबता आणि सबस्क्राईब एकदाच करा, दोनदा केलं तर काय करा.
आणि सबस्क्राईब एकदाच करा म्हणा. ठेवू का?
हां, Bye bye.
Bye bye. तर बऱ्यापैकी आपलं चरून झालंय आणि चरून झाल्यावर हे बघा गवर घालतेत आणि त्यांनी गवर घातली म्हणजे शेणखत घातलं का आपण तिथं चऱ्या मारणार आहे. हे मेन आर्किटेक्चर आहेत चऱ्या मारायचे, आपण तर शिकतो. त्यांनी 4 मारून झाले का आपली अर्धी होती, त्यामुळं 4:अर्धा रेशो आहे आपला. दमबी किती लागला आहे ना, लय मेहनतचं काम आहे, करूया हळूहळू शिकूया. आणि हे सुंदर माटवणकर दादा आहेत, हे कृषी विद्यापीठात होते पहिले Vengurla च्या, त्यांनीच मार्गदर्शक आहेत आजच्या ॲक्टिव्हिटीचे, आर्किटेक्चर कसं मारायचं किती मारायचं ते सांगतात. हळूहळू जमतंय. गावडे दादा तर मापच हाणत असतात
हळूहळू
हळूहळू.
तर एकंदरीत असा विषय आहे. तुम्हाला काय प्रश्न असतील Vengurla कला दालन संदर्भात तर ह्या व्यक्तींना तुम्ही विचारू शकता. माझ्यासाठी काय प्रश्न असतील तर मला विचारू शकता. गावडे दादांसाठी काय प्रश्न असतील तर त्यांना विचारू शकता. ही नारळ दिसते का माग? कसं आहे? कुदळ मारल्या कारणाने, कुदळ मारल्या कारणाने आपली बी डांग फाटलेली. तर आता आपण जाऊया घरी. हां चला मग.
बघा दोन
ती नव्हती. झोपली होय.
त्यांका सांभाळतात बारक्यांका का होईना ते घरात सोडले आणि ते बोकडी दोन होते, असे बोकडी होते दोन.
घरात हॉस्पिटल घातला हो.
Nursing home, nursing home.
हे बघ हो.
हे
गेली पळून.
तिथे मांजर पळायला लागलं.
त्या होय त्याची ती मग त्या दूध खात ते मग खाणार नाही, मग त्याच्याकडे झोपता मग आम्ही.
अजून ते ना.
अहो चार आहेत काय का? हय ती तीन, हा तीन आहे.
ते चार होते त्या.
अरे चेंगणे.
ती काळी कशी सगळी?
आलं का हो?
हो, तर मोठ दुसऱ्या म्हणून यांच्या डोळे उघडा नाही.
त्या मोठा
सोडून दिलेलं त्यांच्या आता मला आमच्याकडे.
व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.